अकोल्यातील रामदासपेठ पोलिसांनी छापा टाकला, ज्यामध्ये आरोपींकडून कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या अकरा गायी सुटल्या. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. अकोला, महाराष्ट्र येथून संजय दास यांचा रिपोर्ट. गुरुवारी चार डिसेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान रामदासपेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिरीष खंदारे यांना कत्तलीसाठी गायींना क्रूरपणे बांधले जात असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी डीबी कर्मचाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सूचना मिळाल्यानंतर डीबी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी छापा टाकला, अकरा गायी जप्त केल्या. पोलिसांनी कागदपत्रे पूर्ण केल्यानंतर म्हैसपूर येथील आदर्श गहू अनुसंधान केंद्रात गायी संगोपनासाठी वा पाठवण्यात आलेल्या आहेत. अकोल्यातील जुने शहर चिश्ती या मस्जिद खाजानगर जवळील सोनटक्के प्लॉट येथील छत्तीस वर्षीय आरोपी गुलाम दस्तगीर उर्फ बबलू मोहम्मद जवादे याला अटक केली आहे. त्याच्यावर प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, रामदासपेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिरीष खंडाळे, पोलीस हवालदार दादाराव टापरे, पोलीस हवालदार श्याम मोहले, अनिल धनगर, इमाम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक नमुवेल इंगळे, विनोद इंगळे, मनोज पवार, चालक विजय गावंडे यांनी केली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय दास, अकोला.